लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
त्र्यंबकेश्वर नगरपरिषद निवडणूक प्रभाग क्रमांक 2 मधील भाजप पॅनलला उत्स्फूर्त प्रतिसाद. आगामी नगरपरिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 2 मधील पॅनलला मतदारांकडून उत्साहवर्धक प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. सौ संध्या देवरे, विष्णू दोबाडे तसेच नगराध्यक्षपदाचे भाजप उमेदवार कैलास घुगे यांच्या प्रचाराला प्रभाग 2 मधील नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात सहभाग मिळत आहे. प्रभागातील विविध वसाहतींमध्ये आयोजित पदयात्रा, गाठीभेटी आणि प्रचारसभा यामध्ये मोठ्या संख्येने नागरिक सहभागी होत असून विकासाभिमुख भूमिकेला मतदारांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे पक्ष कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. भाजपच्या उमेदवारांनी प्रभागातील पाणीपुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन, रस्ते दुरुस्ती, सफाई व्यवस्था यासह विविध सोयीसुविधांमध्ये सुधार करण्याचं आश्वासन दिलं आहे. त्याचबरोबर त्र्यंबकेश्वरचा पर्यटन विकास आणि शहरातील मूलभूत सुविधा मजबूत करण्यावर भर देणार असल्याचं नगराध्यक्षपदाचे उमेदवार कैलास घुगे यांनी सांगितलं आहे.
महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेबांचा विजय असो! नरेंद्र मोदी जिंदाबाद! मातरम! मातरम! राघोजी भांगरे विजय असो!
विजय असो.
क्रांतिवीर बिरसा मुंडांचा विजय असो!
प्रभाग क्रमांक 2च्या तसंच त्र्यंबकच्या विकासाच्या पार्श्वभूमीवरती येत्या ही जी निवडणूक येऊ घातलेली आहे, कसं नियोजन असणार आहे आणि आपण आधी पद घुसवले, आता परत आपण जनतेच्या सेवेत आपलं पॅनल घेऊन उतरले आहात, काय सांगाल?
आता आपल्याला मोदी साहेबांच्या पावलावर पाव ठेवून आम्ही चालू आहे. तर ज्याला शेवटच्या घटकापर्यंत, ज्याला अंतिम जे मागेल ते देतोय आपण त्यांना. म्हणजे आमची जी सुरुवात झाली 2014पासून, पहिले आम्ही शौचालय दिलं, घरकुल दिलं, स्किल ऑफ डेव्हलपमेंटमधून प्रत्येक युवकाला काम दिलेले आहे आणि जे मागेल ते महिलांसाठी कोरोना काळामध्ये आम्ही त्यांना पहिले वॅक्सिन दिले आणि जे कोरोना काळात छोटे छोटे व्यवसाय होते का त्याला आधार का त्याला 10,000 रुपये आपण हातगाड्यावाल्यांना दिलं आणि नंतर आम्ही 2.5 लाखा 50,000पासून तर 10 लाखापर्यंत मुद्रा योजना चालू केली. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या हाताला आपण काम दिलेलं आहे जे लागेल ते. आणि गेले भारत स्वतंत्र झाल्यापासून 75 वर्षात कधी असं झालेलं नाही. आणि 2014 बघा ना आता 2025 बघा, म्हणजे एवढं फास्टमध्ये आम्ही एवढं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दिले आणि कणखर नेतृत्व लागले भारतीय जनता पार्टीला, नरेंद्र मोदी निर्माण करणारे, तर कोणी बी अशी मनात शंका बाळगू नये. सर्वांना व्यवस्थित त्यांचे सर्व दुकानं वगैरे सर्व व्यवस्थित लागणार, कोणाची बी तोडफोड होणार नाही. कारण विरोधी पक्ष निगेटिव्ह फेक करतात, निगेटिव्ह टाकतात, काही तुम्हाला बाजूला व्यवसायापासून बाजूला करणार आहे, तुमच्या घरात वाढणार आहे, असं कुठलंही काही होणार नाही. आणि आम्हाला या येणाऱ्या कुंभमेळ्यात जे येणार आहे तिथे त्यांची आम्हाला सेवा घडवायची आहे. त्याच्यामुळे योग्य नियोजन करू. आमच्या मागे विजन चांगलं आहे आणि प्रयागराजच्या धर्तीवर इथलं विजन एकदम व्यवस्थित होणार आहे. त्याच्यामुळे कोणीही काळजी करू नये आणि घाबरायच्या पद्धतीने राहू नये, एवढं आम्ही सांगून थांबतो. क्रमांक 2 यामध्ये माझं नाव विष्णू मंगदोबाडे, मी अनुसूचित जमातीसाठी पुरुष जागेसाठी उभा आहे आणि OBCसाठी संध्या विलास देवरे, संध्याताई हे सोबत आणि आमच्या नगराध्यक्षाला कैलासजी वसंतराव घुले हे उभे आहेत आणि प्रचंड मताने विजय करू आणि आम्ही पॅनल टू पॅनल मतदान करू. त्याच्यामुळे पूर्ण गावाचा विकास आमच्या माध्यमातून होणारच आहे. आम्ही तिन्ही उमेदवार आहेत आणि सर्वजण भाजपला मतदान करणार आहेत.
मी संध्या विलास देवरे आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये मी उभी आहे आणि मला महिलांचा विकास करणं हेच माझं उद्दिष्ट राहील.
येत्या कुंभमेळा आणि सर्व गोष्टीच्या पार्श्वभूमीवर विकासात्मक विजन घेऊन आपण काय नेमकं पाऊल टाकणार आहोत?
महिलांच्या सगळ्या उन्नती करण्यासाठीच मी ह्या प्रभागासाठी उभी आहे आणि प्रभाग क्रमांक 2 मध्ये माझा उमेदवारी आहे. आणखीन माझं नाव संध्या विलास देवरे आहे. मी सगळ्या महिलांची सगळ्यांचा प्रश्न सोडवेल आणि माझ्या कडून सगळ्या महिलांची योग्य आणि सगळी योग्य अशी उन्नती करण्याचा प्रयत्न करेन.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली.
बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क ९८२२४७५६५७८. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.